नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुक्यातील देऊर बुद्रुक येथील चिंचखेडा शेत शिवारात बिबट्याने एक शेळी व तीन बोकडांवर हल्ला करून ठार केले आहे. तसेच देऊर बुद्रुक गावातील भैया नानाभाऊ पारधी यांच्या घरात काही दिवसात देवाचा कार्यक्रम असून त्यांनी सत्तर ते ऐंशी हजार रुपयांचे बोकड कार्यक्रमासाठी आणले असून त्यांचे मालकीचे चिंचखेडा शिवारात पत्र्याच्या शेडमध्ये शेळी व तीन बोकड बांधलेले होते. रात्री दोन ते तीन वाजेच्या दरम्यान अचानक बिबट्या शेडमध्ये शिरला व हल्ला करत त्यांचा फडशा पाडून ठार केले होते. यात शेतकरी भैया नानाभाऊ पारधी यांचे मोठे नुकसान झालेले असून त्यांनी भरपाईची मागणी देखील केली आहे. यावेळी वन विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा देखील करण्यात आला होता. तसेच या घटनेमुळे देऊर बुद्रुक गावासह परिसरात भीतीचे वातावरण देखील निर्माण झाले आहे. तसेच देऊर बुद्रुक गाव परिसरामध्ये यापूर्वी बिबट्या निघाल्याच्या घटना देखील वारंवार घडल्या आहेत. तरी वन विभागाने बिबट्याला जेलबंद करावे अशी मागणी देऊर बुद्रुक नागरिकांकडून करण्यात येत आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.